नमस्कार, मी वल्लरी, म्हणजेच नवरी मिळे हिटलरला मधली तुमची लाडकी लीला. तर आता आमच्याकडे गणपतीचं आगमन होणार आहे आणि त्याची सगळी तयारी चालली आहे, धावपळ चालली आहे.
वल्लरी, आम्हाला असं कळलं आहे की राकेशने यावेळी सेटवरती गणपती बनवला आहे आणि त्या गणपतीचं स्थापना तुमच्या सेटवरती होणार आहे, तुमच्या मालिकेमध्ये होणार आहे. काय सांगशील, मूर्ती बनवताना घडवताना तू बघत होतीस आणि प्रोसेस सगळी तू अनुभवत होतीस, काय सांगशील त्याबद्दल?
प्रोसेस आधी तर मी म्हणेन की आरबीने खूप मेहनत घेतली. मेहनत म्हणजे लिटरली 2 शॉटच्या मध्ये पण वेळ मिळाला की तो पटकन धावत यायचा इथे. लीला हाऊसमध्ये त्यांनी त्याचा सेटअप मांडलेला, कारण आम्ही AJ हाऊसमध्ये शूट करत होतो. सो लगेच वेळ मिळाला 2 शॉटच्या मध्ये की तो यायचा धावत आणि करायचा, परत जायचा. परत ती माती पूर्ण सुकू पण द्यायची नसते आणि ते त्या वेळात बरोबर तो त्याला ते काम पूर्ण करायचं होतं. सो खूप त्यांनी मेहनत घेतली, खूप धावपळ झाली त्याची आणि खूप सुंदर मूर्ती घडवली.
तर वल्लरी, आपण शाळेत असताना वेगवेगळे म्हणजे चिनी मातीचं किंवा काहीतरी असं वेगवेगळं बनत असतो. सो तू कधी ट्राय केलंस का गणपती बनवायला किंवा असं काही तुझ्या मनात आलं होतं की आपण ट्राय करूया?
हो, इनफॅक्ट लॉकडाऊनमध्ये माझ्या घरी गणपती होता तेव्हा मी मूर्ती बनवली होती. अगदी शाडूची माती आणून मी घरी मूर्ती बनवली होती आणि कारण का तेव्हा बाहेरनं मूर्ती आणणं किंवा काहीच पॉसिबल नव्हतं, त्यामुळे माती ऑनलाईन ऑर्डर करून मी बनवलेली आहे.
वल्लरी, बाप्पा न मागताही सगळं आपल्याला देऊन जातो, कारण त्याला सगळ्यांचीच काळजी असते. तुझी एखादी अशी आठवण, स्पेशल आठवण बाप्पा रिलेटेड?
काय म्हणू, हे खरं आहे की आपण आपल्याला जे हवं असतं किंवा इनफॅक्ट आपण आपल्या डोक्यात नसतं, कल्पनेत नसतं, त्याही गोष्टी खरंच आपल्याला बाप्पा देतो. आणि मी म्हणेन की माझ्या बाबतीत खूप गोष्टी आहेत, म्हणजे अशी एक गोष्ट नाही आहे. म्हणजे मला ॲक्ट्रेस व्हायचं होतं आणि खूप लोकं असतात ज्यांना खरंच काहीतरी करायचं असतं, पण त्यांना त्या क्षेत्रात नेहमी ते करता येतं असं नाही. ऑफकोर्स तुमची मेहनत आणि डेडिकेशन ह्या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण आपल्याला एक सपोर्ट लागते, त्या योग्य वेळी योग्य गोष्टी घडायला लागतात. सो ते माझ्याबरोबर झालं आणि ऑडिशनचा फोन मला येणं हे कदाचित बाप्पामुळे झालं. पुढचं माझ्या मेहनतीवर झालं असेल, पण ही मालिका मिळणं किंवा त्याच्यानंतर इथे आल्यावर मला राहायचं होतं ठाण्यात, तर अगदी जवळ सेटच्या 5 मिनिटावरच मला घर पण मिळणं, काही न शोधता इझिली हे सगळं होणं, ह्या सगळ्याच गोष्टी मला वाटतं हा योगायोग आपण ज्या गोष्टींना म्हणतो ते कुठेतरी देवानेच केलेलं असतं.
नक्कीच, म्हणजे काही विघ्न असतील ते बाप्पाने दूर केलेले आहेत, म्हणून तो विघ्नहर्ता त्याला बोललं जातं. लहानपणी पण आपण म्हणजे कसं आहे की ॲज अ आर्टिस्ट म्हणून आपण आता लोकांना दिसतोय, पण लहानपणी पण आता तू स्टेज शोज वगैरे केले असतील किंवा लहान असताना ऑर्केस्ट्रा वगैरे आपल्या गणपती वेगळेच होते, तर त्यावेळीचे काही अनुभव किंवा स्टेज शो केलेला असं काही?
गणपतीला एवढं मी नक्कीच सांगेन की मी गणेश वंदन आपण नॉर्मली कुठल्याही कार्यक्रमाच्या सुरुवातीला करतोच. तर मी कथ्थक डान्सर आणि क्लासिकल असल्यामुळे कुठलाही शो असेल, शाळेत असेल, कॉलेजमध्ये किंवा माझ्या डान्स क्लासचे शोज असतील, तर ते गणेश वंदना करण्यात कायम मला असं की वल्लरी करेल, असं करेल. सो ती एक गणपतीशी रिलेटेड एक आठवण आहेच माझ्या डोक्यात. आणि बाकी गणपती म्हणाल तर आमच्याकडे 4 वर्षांनी गणपती येतो. म्हणजे आमच्याकडे फिरता गणपती असतो, काकांकडे, एकेका काकाकडे असतो आणि मग आमच्याकडे. सो काय ज्या वर्षी ज्याच्याकडे असतो त्याच्याकडे आम्ही सगळे जातो नातेवाईक आणि त्याच्या घरी साजरा करतो.
बरं, यावर्षी आता तू मालिकेचा शूट वगैरे सुरू आहे, तुला सुट्टी मिळणार आहे का? आणि यावेळीची तुझी तयारी कशी चालू आहे तिकडे गणपतीची?
माझी तयारी म्हणाल तर मला काहीच माहीत नाही काय तयारी चालली आहे. म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत आम्ही सगळे भावंड ज्याच्याकडे गणपती आहे, लास्ट इयर माझ्या ज्या काकाकडे होता त्याच्याकडे आम्ही जात होतो, मखर बनवायला मदत करत होतो, बाकी सगळ्या गोष्टींना मदत करत होतो. पण ह्या वर्षी मला काहीच करता येत नाही आहे. 7 तारखेला गणपती आणि नक्कीच 6 तारखेला मध्यरात्री किंवा कदाचित ऑलमोस्ट 7च्या पहाटेपर्यंत आम्ही शूट करत असणार, कारण युनिटला सुट्टी तर हवी आहे. सो 7ला नक्की आम्हाला एक दिवस सुट्टी असेल. पण आता बघू, आम्ही प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त शूट करून फुटेज आमचं पूर्ण करू, सो that आम्हाला 8ला पण सुट्टी मिळेल. सो असा प्रयत्न आहे की 2 दिवस सुट्टी तर हवीच. म्हणजे गणपती ज्यांच्याकडे असतो त्यांच्यासाठी आपल्याला लोकांकडे जायचं असतं, त्यानिमित्ताने आपलं जाणं पण होतं, सगळ्यांकडे भेटणं होतं. सो येस, माय होप की मला सुट्टी मिळेल.
नक्कीच मिळेल तुला. बाय the way, बाप्पाला मोदक आवडत असतात, पण वल्लरीला बनवायला किती आवडतात? खायला तर आवडतच असतील.
मला खूप आवडतात बनवायला. म्हणजे इनफॅक्ट अगदी मी लहान, म्हणजे मला वाटतं एक तरी 5वी 6वीत असल्यापासनं मला बऱ्यापैकी मोदक वळता येतो. म्हणजे माझ्या आईने अगदी लहान असल्यापासून मला ती मोदक वळायला बसवायची तिच्या शेजारी आणि मी ते आनंदाने करते. म्हणजे मला आवडतं, मला असे काही आर्टिस्टिक किंवा अशा आर्ट आणि क्राफ्टची रिलेटेड गोष्टी आवडतात. आणि मोदक बनवणं म्हणजे त्याचे एक एक ते पाळी करणं, मग सारण भरणं, ते सगळं मला खूप आवडायचं करायला. आणि आमच्याकडे गणपतीत तर मोदक असतात, पण एरवीसुद्धा असं काही असलं अंगारकी वगैरे किंवा काही, तर तेव्हाही आई मोदक करतेच. त्यामुळे मला मोदक बनवायला आवडतात, खायला तर आवडतातच आणि मला आवडतात करायला.
यावेळी जर बाप्पाकडे मागायचं झालं तर काय मागशील?
काय मी ह्यावर्षी मला वाटतं स्वतःसाठी मागायचं झालं तर मी चांगलं आरोग्य मागीन, कारण का हे सिरियलचं जरा सध्याचं धावपळ आणि हे मी अजून ॲडजस्ट होऊ शकले नाही आहे पूर्णपणे आणि त्यामुळे बऱ्याचदा आपण कितीतरी आजारीच पडते असं नाही, पण अशा काही काही छोट्या मोठ्या कुरबुरी होत राहतात. सो मी स्वतःसाठी निरोगी आयुष्य मागीन आणि त्याच्या व्यतिरिक्त मी माझ्या आईबाबांसाठी मागीन की मला असं वाटतं की आईबाबांनी खूप केलं आहे माझ्यासाठी आणि मला असं वाटतं की आता त्यांचं खूप करून झालं आहे माझ्यासाठी किंवा माझ्या भावासाठी. तर मी हे सांगेन की बाप्पाला की आता माझ्या आईबाबांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तू सगळ्या पूर्ण कर, म्हणजे त्यांच्याकडे लक्ष दे. म्हणजे माझ्यासाठी खूप केलं, आता त्यांना सगळं हवं ते मिळू.
म्हणजे शर्मिष्ठा ताई, तिच्या घरीही गणपती येतो, सो तिने इन्व्हिटेशन पाठवलं आहे का?
हो, त्यांनी पाठवलेलं आहे, सगळ्या युनिटलाच पाठवलेलं आहे. त्या आहेत आमचे डिरेक्टर चंदू सर, त्यांच्याकडे गणपती येतो. असे खूप लोक आहेत युनिटवरती ज्यांच्याकडे गणपती येतो आणि आम्ही तेच आता बसून फिगर आउट करतो की कधी कधी कोणाकोणाकडे जायचं, कारण का सगळ्यांकडे जाणार हे तर नक्कीच आहे. मी हेच सांगेन की गणपती बाप्पा येत आहेत तर छान छान साजरे करा सगळेजण, सगळेजण एकत्र मिळून करा आणि सण हे सगळ्या लोकांना कायम एकत्र आणतात. तर एखाद्यावरचा राग, द्वेष, काही भांडण असतील तर ह्या निमित्ताने, सणांच्या निमित्ताने ती सगळी विसरा आणि सगळं एकत्र मिळून साजरा करा हा सण. आणि माझ्याकडनं आणि आमच्या संपूर्ण टीमकडनं तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा.